कर्जत मतदारसंघात सुधाकर घारे यांची बंडखोरी हा सुनील तटकरेंचा पुनर् पूर्वनियोजित कट होता असा आरोप कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी केला. मित्रपक्षांनी काही ठिकाणी राष्ट्रवादीच्या उमेदवाराच्या विरोधात एबी फॉर्म देऊन उमेदवार उभे केले. याची पूर्वकल्पना असती तर कर्जतचा आमदार राष्ट्रवादीचा असता असा दावा सुनील तटकरे यांनी केला होता. त्यावर शिवसेनेचे कर्जतचे आमदार महेंद्र थोरवे यांनी पलटवार केलेला आहे.
की निवडणुकीच्या शेवटच्या दिवशी, अर्ज भरण्याच्या दिवशी ज्या पद्धतीने मित्र पक्षाच्याकडून एबी फॉर्म दिले गेले, ते जरा दोन दिवस मला आधी माहिती असतं तर कर्जत खालापूरला सुद्धा जसे महाराष्ट्रामध्ये देवळाली सर्व जाहिरे आपल्या तिथले आमदार आहेत, सिंदखेड राजाचे आपले आमदार आहेत मनोज कायंदे, ते आपले आमदार आहेत, ती जागा आपल्याला सुटली. शंकर मांडेकर आज भोर मुळशीचा आमदार आहे, ती जागा आपल्याला सुटली त्या ठिकाणी होती. श्रीरामपूरची जागा लहू कानडे ही आपली जागा त्या ठिकाणी सुटलेली होती. या चारही ठिकाणी आपल्या मित्र पक्षाचे एबी फॉर्म शेवटच्या दिवशी दुपारी तीन वाजाच्या आत दिले गेले. थोडीशी पूर्वकल्पना असती तर कर्जत खालापूरला सुद्धा एबी फॉर्म दिला असता आणि आज आपला आमदार आपल्या सोबत बसलेला पाहायला मिळाला असता.
च्या निवडणुकीमध्ये पूर्वनियोजित प्लान हा त्यांचा त्या ठिकाणी होता आणि त्या पद्धतीने त्यांनी केले. फक्त आता एवढंच होतं की त्यांनी राष्ट्रवादीचा एबी फॉर्म न देता अपक्ष उमेदवार म्हणून समोर आणला, परंतु संपूर्ण राष्ट्रवादी संपूर्ण राष्ट्रवादी त्यांच्याबरोबर ठामपणे उभी तटकरेंनी त्या ठिकाणी केली गेली. त्यामुळे एबी फॉर्म दिला काय आणि अपक्ष उभा केला काय ते एकच आहे. एबी फॉर्म दिला असता तर तेवढीच मतं पडली असती, त्यापेक्षा कमी सुद्धा पडली असती.
Zee चोवीस तास.